नमस्कार, कोकणी व्लॉगर्स या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आजपासून आम्ही डेली व्लॉगची नवीन सिरीज चालू करत आहोत. तरी आमच्या व्हिडिओजला लाईक, कमेंट, शेअर करून भरभरून प्रतिसाद द्या. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, कोकणी व्लॉगर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. आज थोडा पाऊस पण आहे, पाऊस काय थांबत नाही आहे. मित्राला आता मिसळ खायचा हे झालं आहे, क्रेविंग्स होत आहेत मिसळ खायचे. तर म्हटलं आज आपण स्पेशल मिसळ मिसळ खाण्यासाठी बाहेर जाणार आहोत. चला तर आपण दाखवूया तुम्हाला. मित्र बघूया कुठे गेला आहे. चला आमच्यासोबत कनेक्ट राहा, आम्ही तुम्हाला मिसळ दाखवू कोल्हापुरातली स्पेशल. मित्राला शोध शोधलं तर रूमवर कुठे दिसत नाही आहे. म्हटलं बघू कुठे गेलाय. तर आपण खाली आलोय. हा बघा, बघू शकता तुम्ही, इथे बाहेर जाऊन थांबलाय मिसळ खाण्यासाठी. कधी पण तयार, स्पेशल मिसळ. हा कधी पण तुम्ही सांगा, एकाच एकाच ठिकाणची मिसळ खाणार तो. किती पण दुपार होऊन दे, रात्र होऊन दे, सकाळ, अर्ली मॉर्निंग, फक्त नितीन मिसळ. नितीन मिसळ खाण्यासाठी या छत्री बित्री घेऊन तयार खाली मी यायच्या आधीच. बाकी तुम्ही कधी त्याला सांगाल ना की बाबा चल जाऊया, पाच मिनटं थांब, दहा मिनटं थांब, असं म्हणत म्हणत जवळपास एक तास काढत होतो, तरी पण येत नाही. तीन चार कॉल केल्याशिवाय हा कधीच खाली येत नाही. पण नितीन मिसळ म्हटली
दहा मिनिटं फक्त मी वाट बघतोय, दहा मिनिटं.
दहा मिनटं, नितीन मिसळ म्हटल्यावर दहा का पंधरा मिनटं वाट बघेल. चला तुम्हाला नितीन मिसळ दाखवू कुठे आहे. चला, तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये आमच्या बघितलंच असेल, आमच्या थॉरचं पेट्रोल एकदम शेवटच्या गाडीवर फ्युल एम्प्टीचा सिग्नल येते अजून पण, आणि अजून पण पेट्रोल भरलं नाही आहे. आता आपल्याला काय ऑप्शन नाही आहे, पहिलं पेट्रोल भरावं लागेल. तर आम्ही पहिलं पेट्रोल पंपावर जाऊ, तिथून मग पेट्रोल भरू आणि नंतर मग नितीन मिसळ खायला जाऊ. चला तर आपण जाऊया आता. इथून लेफ्ट गेला सी पी आर चौकातून आपल्याला खानविलकर पेट्रोल पंपावर जायचं आहे. इथे पाहू शकता अजून एक मंडळाचा गणपती, उंचच्या उंच मूर्त्या कोल्हापुरात तुम्हाला पाहायला मिळतील. भगतसिंग मंडळाचा गणपती आहे. इथे तुम्ही गणपतीसाठी रस्त्यावर पण बांधकाम केलेलं पाहू शकताय बघा.
रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते, हे तुम्हाला गाडी चालवताना समजणार नाही. एवढे खड्डे आहेत ना, किती वेळा रस्ता करा, खड्डे पडणारच. एवढी गा एवढी या रस्त्याला रहदारी असते. किती रस्ते रस्त्यावरचे खड्डे बुजवले तरी पण पुन्हा ते थोड्या दिवसांनी, आठ दिवसांनी दिसणार तुम्हाला. बससाठी लोकांची गर्दी बघू शकता तुम्ही इथे. भर पावसात लोक थांबली आहेत बससाठी आणि आम्हाला गाडीशिवाय फिरवत नाही. गाडी फक्त गाडीने फिरायचं, चालत फिरणार नाही. हे झाड बघू शकता केवढं मोठं आहे, जुन्या काळातलं झाड आहे. आता तुम्हाला मुंबई गोवा हायवे म्हटला तर पहिलं आपल्या मुंबई गोवा हायवेला पण खूप अशी खूप अशी मोठी मोठी झाडं होती, पण आता नवीन नवीन मुंबई गोवा हायवे झाल्यापासून सगळी झाडं तोडली आहेत. रस्त्याच्या बाजूला झाडं असले की एकदम खूपच भारी वाटतं. उन्हाळ्यात म्हणू नका, पावसाळ्यात म्हणू नका, जे वातावरण क्रिएट होतं ना ऑसम. इथे तुम्हाला आर टी ओ पाहायला मिळेल, शहर वाहतूक नियंत्रण कक्ष. गाड्या उचलून इथे आणल्या जातात. जेव्हा पाणी येतं ना, पंचगंगेची पाणी पातळी जेव्हा वाढते तेव्हा हा सगळा एरिया पाण्याखाली जातो. पूर्ण इकडे पाणी भरलेलं असतं. नाला जयंती नाला पाहू शकता किती भरून वाहतोय. इथून राईटला आता खानविलकर पेट्रोल पंप आहे. आपण इथे पेट्रोल भरणार आहोत आता. Pure for sure Bharat petroleum. चला आता आपण पेट्रोल भरू गाडी. पेट्रोल भरून झाले आता. दोनशेचं पेट्रोल टाकलंय आम्ही. गरज पडल्यास आम्ही अजून टाकू. आता सध्या दोनशेचं खूप होईल. आता आपण थेट नेक्स्ट स्टॉप नितीन मिसळ.
एक छोटंसं गार्डन पण आहे, उपवने व उद्यान, श्री शिवाजी पुतळा उद्यान कोल्हापूर. छान आहे आतमध्ये ते. हा दसरा चौक, इथे आपले राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं स्टॅच्यू तुम्हाला पाहायला भेटेल बघा. इथून आपण राईट घेणार आहोत दसरा चौकातून. या रोडला तुम्हाला सगळे ज्वेलरीचे शॉप पाहायला भेटतील. समोरच बघा टायटन आहे, टायटन वर्ल्ड. इथे समोरच बघा चिपडे सराफ आहे, चंदू काका अँड सन. ते बरेच सारे तुम्हाला ज्वेलरी ऑरा बघायला भेटेल, ऑरा पण आहे. चिपडे सराफ सिन्स नाईन्टीन फोर. या चौकात तुम्हाला बरेच ज्वेलरी शॉप भेटायला भेटेल, बघायला भेटेल. हा व्हेनस कॉर्नर, त्याला व्हेनस कॉर्नर म्हणतात, का म्हणतात ते मला माहिती नाही. असे कोल्हापुरात बरेचसे चौक आहे. आता जसा बघायला गेलं तर सी पी आर चौक ठीक आहे, सी पी आर हॉस्पिटल आहे, सी पी आर चौक, त्याच्या पुढे दसरा चौक आहे. दसरा चौकाला दसरा चौक काय म्हण का म्हणतात हे आम्हाला अजून माहीत नाही आहे. जर तुम्ही कोल्हापूरचे असाल तर आम्हाला नक्कीच सांगाल. या साईडला बघा गोविंद नारायण चौक आहे. आता या चौकातनं आपण राईट घे लेफ्ट घेणार आहोत. आता आपण बहुप्रतीक्षित नितीन मिसळ त्या इथे पोहोचणार आहोत. I hope चालू असावं आज, <laughs> नाहीतर आमचा बुमरँग व्हायचा आमच्यावर.
कोल्हापूरच्या मिसळचे माहेरघर नितीन मिसळ, सुप्रसिद्ध कोल्हापूरची मिसळ खाण्यासाठी आलो आहेत. हा बघा, वेट करतोय, कधी भेटते कधी भेटते, अजून ऑर्डर दिली नाही. विचारच करतोय, काय विचार करायचा मला सांगा. मिसळ खायची हा विषय संपला. कोल्हापूर मिसळ, चला बघूया कशी येते मिसळ. झणझणीत मिसळ आणि ब्रेड, सोबत कांदा पण दिलाय, कांदा लिंबू. हा बघा मिसळ खातोय, झणझणीत मिसळ, कोल्हापूरची स्पेशल नितीन मिसळ. वा वा वा, चव कशी आहे रे? एक नंबर. फेवरेट आहे त्याची, रोज खाणार, कधी पण घेऊन जा. <laughs> तुम्ही सांगू शकता तुम्हाला कुठली मिसळ आवडते. याची तर फेवरेट नितीन मिसळ आहे. पाऊस लागत होता. नितीन मिसळ आमची खाऊन झाली आहे, एकदम स्वादिष्ट अशी होती. म्हटलं चहा पण पिऊ आपण. इथे स्वामी अमृततुल्य चहा, चहा पण छान होता. बाहेर थंडगार पाऊस आणि चहा, थोडा आता असं गरम वाटायला लागलं थंडीच्या वातावरणात. तर आता आपली चहा पिऊन झाले, आपण आता रिटर्न जाऊ घरी. ठीक आहे, चला. नितीन मिसळ आणि चहा पिऊन आम्ही आता पुन्हा घरी आलो आहे. आजचा व्लॉग आमचा इथेच संपतोय. चहा विथ नितीन मिसळ. तुमचा तुमची कुठली आवडती मिसळ असेल, तुम्ही खाल्ली असेल, त्याची टेस्ट तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. आपण त्याच्यावर पण एक व्लॉग बनवू. तिथे जाऊन आपण त्या त्या मिसळची टेस्ट घेऊ. तसंच इथे तुम्हाला मिसळसोबत ब्रेड भेटतात, कोल्हापूरची खासियत आहे, ब्रेड भेटतात. आणि बाकी मुंबई मुंबई सिंधुदुर्गात, आमच्या कोकणात जरी याल तर तुम्हाला तिथे आम्ही पाव, स्पेशली मिसळ पाव कोकण, ते कोल्हापुरात ते भेटत नाही. खूप क्वचित ठिकाणी आपल्याला पाव भेटतात, नाहीतर तुम्हाला ब्रेडच सगळीकडे भेटतील. तर ठीक आहे, आजचा व्लॉग आपला इकडे संपतोय. तर आपण लवकरच दुसऱ्या व्लॉगमध्ये नक्कीच भेटू. आपल्या व्लॉगशी कनेक्ट राहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Jai Maharashtra.